महाराष्ट्रासह आज Parbhani शहरात देखील जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. सर्व विरोधी पक्षीय हे आंदोलन होतं. या आंदोलनात विरोधी पक्षातील स्थानिक नेत्यांसह कार्यकर्त्यांनी एकत्रित येत शहरातील आझाद मैदान परिसरात जोरदार घोषणाबाजी करत महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसचा निषेध नोंदवला आहे. शासनाने हे विधेयक तातडीने रद्द करावे अशी मागणी ठेवत आंदोलकांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील दिले आहे.
आणि त्याचं यथार्थ शक्ती प्रदर्शन आज आम्ही सुरुवातीला केलेलं आहे. इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही सर्व एकत्रित आहोत हे समोर परभणीच्या लोकांसमोर, महाराष्ट्रासमोर आम्ही स्पष्टपणे दिसतो आणि ही लढाई आम्ही अंतिम लढाई म्हणून लढणार आहोत. अशा प्रकारचं लोकशाहीवर मारा करणारा, आंदोलनाला चिर चिरडणारं आणि आंदोलन करण्याला जेलमध्ये टाकणारं आणि त्याच्यात ॲपील प्रोव्हिजन नाही, म्हणजे इतर कायद्यापेक्षा हा अत्यंत वाईट कायदा. एकदा त्यांनी जेलमध्ये टाकलं तर त्याच्याविरुद्ध कोणत्याही कोर्टामध्ये ॲपील करता येत नाही. म्हणून हे पूर्णपणे संविधान विरोधी आहे आणि हे संविधान ह्या आर एस एसच्या या लोकांना बदलायचं आहे, आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे, लोकशाही बदलायची आहे. म्हणून हा लोकशाहीवरचा काळा आहे आणि भारतातले लोकशाही प्रेमी या पद्धतीची चळवळ करतील की फक्त.
या ठिकाणी सध्याचं भाजपचं सरकार हे इंग्रजाची अवलाद असलेले सरकार आहे. ज्या इंग्रजांनी स्वातंत्र्यपूर्व काळात पब्लिक सेफ्टी ऍक्ट आणला आणि त्यांचा हेतू स्वातंत्र्य चळवळ मोडून काढण्याचा होता, आज भाजप सरकार देखील हुकुमशाही पद्धतीने वाटचाल करत आहे. इंग्रजाचीच नीती अवलंबत आहे, तोडा फोडा आणि राज्य करा. त्यांनी पक्ष फोडले, त्यांनी लोक फोडले आणि अक्षरशः कुठल्याही प्रकारची हत्यारं ते त्यासाठी वापरतायत. आज अशाच प्रकारचा नाव जनसुरक्षा, परंतु प्रत्यक्षामध्ये जनतेच्या सुरक्षेसाठी, संविधानाच्या सुरक्षेसाठी, लोकांच्या न्याय हक्कासाठी जे कार्यकर्ते संघर्ष करतायत त्यांना तुरुंगात डांबण्यासाठी हा कायदा सरकारने केलेला आहे. आणि हा कायदा मला असं वाटतं भारताचं संविधान इतकं मजबूत आहे, स्वातंत्र्य लढ्यातनं निर्माण झालेलं हे संविधान आहे. हे संविधान गोड बोलून तोडायचा या सरकारचा विचार आहे, परंतु आम्ही ते होऊ देणार नाही. आम्ही देखील ही नवीन स्वातंत्र्याची लढाई तेवढ्याच जोमाने लढू. जोपर्यंत जनसुरक्षा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आमच्या इंडिया आघाडीतला प्रत्येक घटक पक्षातला कार्यकर्ता गाव पातळीवर देखील याबद्दल ठराव केल्याशिवाय राहणार नाही, जोरदार संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. आज नेपाळ आणि बांगलादेशमध्ये जसा उद्रेक झाला, आज लोक गप्प बसलेत, सरकारला वाटते की आम्ही दडपशाहीत सगळं मोडून काढू, पण एकदा का उद्रेक झाला तर कुणाचे पोलीस सरकारचे आम्हाला रोखू शकत नाही. आजच्याच उदाहरणावरनं बघा, आम्हाला कोणी रोखू शकत नाही. सरकारनं बऱ्या बोलानं हा कायदा रद्द केला पाहिजे. आज परभणीतले तमाम पक्ष इंडिया आघाडीतले ज्या एकजुटीनं समोर आले, मला असं वाटतं निश्चितपणे आमचा पण हिंमत वाढलेली आहे आणि येत्या काळात हा लढा आम्ही पुढे नेऊ, एवढ्याच या ठिकाणी बोलते. इन्कलाब जिंदाबाद.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.